ganpatibappamorya, मंगलमूर्ती मोरया. ढोल ताशांच्या गजरामध्ये चला जाऊया दर्शन घ्याया. धरतीवर दुमदुमला हो जय घोष तयाच्या पाया, जय घोष तयाच्या पाया.
सालाबाद प्रमाणे यंदाही साई होम्स तरुण मंडळातर्फे गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दहा दिवसामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची, होम मिनिस्टर स्पर्धा आणि सामाजिक कार्यासाठी रक्तदान शिबिर, एकावन्न दात्याने रक्तदान दिलंय आणि पूर्ण कॉलनीसाठी चारशे लोकांचं काल महाप्रसादाचं पण आयोजन करण्यात आलं होतं.
साई होम्स परिवारात साई होम्स गणेशोत्सव तरुण मंडळाचं हे अठरावं वर्ष आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही विविध कार्यक्रम सामाजिक आणि लहान मुलांसाठी, महिला वर्गांसाठी, सगळ्यांसाठी आयोजित केले होते. प्रथमतः ह्या वर्षी आम्ही सामाजिक बांधिलकी राखून एक्कावन्न लोकांचं रक्तदान शिबिर ह्या वर्षी आयोजित केलं होतं आणि ते संपूर्ण सगळ्या तरुण मंडळा तरुण लोकांकडून प्रोत्साहन देऊन पुढच्या वर्षी पण आम्ही असेच विविध उपलब्ध सामाजिक कार्यक्रम करू.
आपण गणेशोत्सव साजरा केला, पण आज हा लाडका बाप्पा आपल्यातनं चाललेला आहे.
हा, ते दुःख पण आहे, दुःख आहे, दुःख दुःख आहे आम्हाला सांगा.
तुमच्या मनामध्ये याबद्दल काय वाटतं तुम्हाला सांगा, बोला या इकडं.
बोला की तुम्ही.
दरवर्षी दहा दिवस कसा येतो, कसे जातात, प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हा आपल्याला एक वेगळाच अनुभव देऊन जातो आणि जाताना बाप्पा बरंच काही देऊन जातो आणि नवीन काही पुढच्या वर्षी नवीन काही चांगलं करण्याची उमेद आणि शक्ती आपल्याला देतो.
आणि बाप्पांकडे काय मागणार यावेळेस?
बाप्पांकडे मागणं एकच आहे की सगळ्यांना सुख समृद्धी, शेतकऱ्यांसाठी चांगला पाऊस, शेतकऱ्यांसाठी चांगलं पीक आणि पूर्ण महाराष्ट्राची दिवसेंदिवस प्रगती होऊ दे.
ढोल ताशांच्या गजरामध्ये चला जाऊया दर्शन घ्याया. धरतीवर दुमदुमला हो जय घोष तयाच्या पाया, जय घोष तयाच्या पाया. एका वर्षाने आला रे आला बाप्पा गणराया, एका वर्षाने आला रे आला बाप्पा गणराया. ganpatibappamorya, देव गजानन मोरया, मंगलमूर्ती.